लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. या लाईव्हला कसे आहात आपण सर्वजण? आज मी बनवते लाईव्ह वेफर, <laughs> केळीचे वेफर. लाईव्ह वेफर नाही, लाईव्ह केळीचे वेफर. रमाने कलुगड्यावर दिवस काढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले. रमाने कलुगड्यावर दिवस काढले, आम्हा पुढं सोन्याचे ताट वाढले. काय पाहिजे पाणी?
किती मी घेतो.
ते ग्लास नाही
जरा थांबाय जरा जा जरा.
बरं.
किती राहिलं काढायचं?
भरपूर आहे.
भरपूर आहे.
हम्म. आरामानं आरामानं करते. नजर हटी तो दुर्घटना घटी, ऐसा काम होता है इसमें, इसलिए संभाल के करना पड़ता है दोस्तों. है की नहीं? आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, रमाने कलुगड्यावर दिवस काढले.
बॅलिस्टराची पत्नी असूनी गळ्यात नाही फुटका मणी. मी काय सांगते सुबाई, बॅलिस्टर माझ धनी. काय सांगते सुबाई, बॅलिस्टर माझे धनी. वातावरण आभाळाचं असल्यामुळं काय होते माहितीये का, हे लगेचच हे व्हायला लागले, पिकायला लागले केळं. आम्ही आणले होते यांना वेफर बनवण्यासाठीच, पण ना आभाळाचं वातावरण असल्यामुळं हे लगेचच असे भट्टीतले जसे पिकतात ना चिट्टेदार केळं, त्या प्रकारचे पिकत आहेत हे केळं. <laughs> दादा आले, दादाचं आगमन झालेलं आहे दुसऱ्या लाईव्हला पण. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, मंडळ आभारी आहे. जाधव दादाचं आगमन झालेलं आहे. या वेफर खायला खरंच बघा, एकदमच असे क्रिस्पी क्रिस्पी बन बनलेले आहेत. आवाज येतो असेल बघा, आहे की नाही? किचनवर एवढा पसारा होते ना या गोष्टीचा, काही विचारायला नको. कारण याचा कचरा खंडीभर निघते. आणि ही गोष्ट अशी आहे म्हणजे की आपण ह्याला असं करून ठेवू शकत नाही. जसं अ, असं शंकरपाळे कसं आपण म्हणजे बनवून एका ताट पेपरवर ठेवतो आणि नंतर तळत बसतो, असं नाहीये ना हे. लगेचच करणं पडताय. आणि एका केळाचे एकच बनव एकदाच बनवू शकतो आपण. आपल्याकडे एव- म्हणजे एवढं भांडं मोठं उपलब्ध नाही आहे आणि एवढं साधन उपलब्ध नाही आहे का बाबा. ते लोक कसे फास्ट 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 करत असतात. ठीक आहे, अख्खा केळ उसमें गिर गया है. म्हणजे मला असं ते सटकलं हातातून माझ्या. आधा उसमें गिरा, आधा. <laughs> तुम्हाला माहित होतं ना दादा?
आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, रमाने का लुगड्यावर दिवस काढले. आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले. <laughs> का बरं? असं काही नाही हो. असं का बोललात? आम्ही काय एवढे घाबर आम्ही काय एवढे म्हणजे हे आहोत का? म्हणजे असं भीती वाटण्यासारखे? हा, मुंबईत घाबरतात बरं का. असं तर घाबरायलाच पाहिजे. याचा कचरा खूप पडते पण हा. अर्ध केळ पडलं याच्यामध्ये आणि अर्ध्याचे वेफर बनले. तर लक्ष द्यावं लागते दोन्ही बाजूला. खिडकीजवळ येणारे जाणारे लोक घाबरत असतील मला. असं काही नाही.
चटके लागतात याने. थोडं धीमे आंच से करते हूँ. हे अगदी बरोबर पडलं बघा. अजून दोन डझनचे करायचे. ते काय व्हायला वेफरसाठी आणले, पण काय होते दादा, ते पिकूनच चालले तर, कारण आभाळाचं वातावरण असल्यामुळं. आणि हा पाऊस तर माहीत नाही पूर्ण डिसेंबर पर्यंत पडणार आहे का, त्याचं त्यालाच माहीत आहे. नाही नाही नाही, अजिबात नाही. तीस रुपये जुडी. मेथी घ्या, शेपू घ्या, पालक घ्या, तीस रुपयाच्या कमी नाही. काय करणार शेतकरी तरी सांगा बरं. कारण पावसामुळं काय पिकवायला येणं झालं ना, नाहीतर ह्या दिवसात भाजी अ, ऑक्टोबर मध्ये भाजीपाला म्हणजे मेथीची भाजी दहा रुपयाला पाच रुपयाला भेटते आमच्या इकडं. <clears throat> पण पाऊसच एवढा गोंधळ घालतो तर काय करणार शेतकरी राजा बिचारा. असं आहे ना, म्हणून महागच आहे. कढई परफेक्ट आहे बरं का हे बसण्यासाठी, म्हणजे हे बसण्यासाठी बघू शकता. हे बरोबर असं इथे बसायला लागलं मस्त पैकी आणि मग फ्राय होते व्यवस्थित. गॅसवर गॅसवर असं असं केलं का मग भीती वाटते. सत्यजित दादा, काय नाव आहे आयडीचं? मला वाटलं सत्यजित दादा आहेत.
एका लुगड्यावर दिवस काढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले. कचरा एवढा निघाला ना, एवढा मोठा कचरा झाला. भाजीपाला कुठे स्वस्त नाहीये दादा. पाऊस असल्यामुळं भाजीपाला स्वस्त नाहीये, भाजीपाल्याचे भाव वाढलेले आहे. इथं प्लास्टिकची पिशवी होती ना एक, ते आहे का खाटावर बघ बरं. या मशीनवर तवा राहतो का चपाती बनवायला? हो, राहतो ना. तो आपला डोसे बनवण्यासाठी जो आहे ना तेच वापरायचा. मस्त चपात्या होतात इंडेक्स इंडेक्सवर पण छान चपात्या बनतात याच्यावर. कधी गॅस वगैरे संपला तर ठीक आहे.
हो का? मला ही आवडते मशीन, तळण वगैरे काढायला बरी पडते. तशाच प्रकारचे भांडे घ्यावं लागतात. किती बघा, एकदम मस्त बनायला लागले. असं वाटत नाही की चटणी मीठ टाकायचं, असं मस्त खायचं. या खायला सर्वांनी, जेवढे माझे सबस्क्रायबर आहेत तेवढ्यांनी. पुढे सोन्याचे ताट वाढले. आपल्या इथं ते साडीचं कापड होतं ना, त्याच्यातच ठेवलं का ते? त्याच्यात ठेवा म्हटलं, हे नरम होणार. हम्म हम्म.
साडीच्या काठाला सगळं पाणी.
खरं.
गरम करून टाकायला.
काय?
अर्धा
हो ना. म्हणजे हे असे कडक राहण्यासाठी म्हणलं मी तुला हे. ते हवेनं नरम होतात ना लगेच असे.
नाही.
हा.
गाडीचा डबा टाकलेला आहे.
आ. हा. दुसरी मोठी पाहिजे. ती सवितानं कशात तरी भरून ठेवल्या वाटत. Bye bye.